न्यूज न्यूज ताजी ताजी चर्चा सर्व अचूक वेध इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळणार आहे आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानुसार इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीतर्फे मैदानात उतरणार असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी पत्रकार परिषदेत केली संधी मिळाली तर शहराचा जिव्हाळीचा पाणी प्रश्न अवघ्या चार महिन्यात सोडवीन असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला इचलकरंजी नगर परिषदेत नगरसेवक तसेच पाणीपुरवठा सभापती म्हणून काम केले आहे माझ्या सभापती काळात शिस्तबद्ध नियोजनातून एक दिवस आड पाणी पुरवठा के केला पण गेल्या दोन वर्षापासून शहरवासियांना पाणी टंचाई सामना करावा लागत आहे त्याचबरोबर शहरातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील असतो असे स्पष्ट करीत चोपडे म्हणाले की राष्ट्रवादी पक्षाकडे आपण आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली असून मला सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे इचलकरंजीसाठी सुळकूड योजनेला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मंजुरी देत निधी पाठवला त्यासाठी आपला सातत्याने पाठपुरवठा सुरू होता तर काही स्थानिक लोकांसह राजकीय नेत्यांकडून विरोध होऊ लागल्याने योजना प्रलंबित आहे या योजनेविषयी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी अनावधानेने केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागितली असून इचलकरंजीला शुद्ध व मुबलक पाणी देण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली आहे स्थानिक आमदार प्रकाश आवाडे यांनी या योजनेसाठी गेल्या पाच वर्षात काय केले असा सवालही चोपडे यांनी उपस्थित केला विधानसभा निवडणुकीत मतदारांनी संधी दिल्यास चार महिन्यात इचलकरंजी शहराला शुद्ध व मुबलक पाणी देऊ नाहीतर राजीनामा देईन असे स्पष्ट करत यंत्रमाग वीज सवलत कामगार कल्याणकारी मंडळ झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत मंत्रालयात प्रयत्नशील असून ते निश्चितपणे मार्गी लावण्यात येतील सुळकुड योजना संदर्भातील कृती समितीमधील काही जण प्रामाणिकपणे प्रयत्नशील आहेत तर काही व्यक्ती केवळ स्वार्थीसाठी या समितीत सहभागी झाल्याचा टोलाही चोपडे यांनी लागवला यावेळी बाळासाहेब देशमुख सुभाष मालपाणी अशोक पाटील माधुरी चव्हाण बिल्कीस मुजावर सलीम शिरगावे अग्नू लवटे दत्ता देढे किरण माळी श्रीकांत कांबळे पूर्णानंद सव्वाशे भैया पिष्टे विवेक चोपडे उपस्थित होते विधानसभा मतदारसंघामधून लढवून आलाय हे मी आज या ठिकाणी शहराचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत इतर शहराचा मुख्यत्वे जो पाण्याचा प्रश्न आहे तो गेल्या अनेक वर्षापासून हा केवळ चर्चा त्याच्यावर के होत लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी असणाऱ्या मंडळींनी त्याला खऱ्या अर्थानं तो प्रश्न संपुष्टात आणण्यासाठी जी भूमिका घ्यायला पाहिजे होती आपण जर बघितलं तर गेल्या चार पाच वर्षामध्ये ज्यांना आपण आमदार म्हणून निवडून दिलं त्यांनी या पाणी त्यांची भूमिका काय आहे हे आजपर्यंत आपल्याला कळलं नाही ती भूमिका त्यांची त्याच्यावर नाही फक्त मी पाणी घेणार एवढं एक वाक्य बोललं तर पुढ सहा महिने त्याच्यावर त्यांच्याकडून काय होत नाही आणि मग इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न संपायचा असेल तर मी पाणी पुनरावता सभापती म्हणून काम करत असताना आपण पाहिले ना अनेक अडचणी त्या ठिकाणी होत्या वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे आता त्यामध्ये पाच सहा किलोमीटर लाईन सुद्धा आमच्या काळामध्ये त्याही पेक्षा गळकी लाईन होती आज गळतीच्या नावाखाली चार चार पाच पाच दिवस पाणी पुरवठा शहराचा बंद होतोय मी माझ्या एक वर्षाच्या त्या पाणी पुरवठा सभापतीच्या कालावधीमध्ये तब्बल चव्वेचाळीस वेळा गळती काढली पण यंदा सुद्धा त्याचा परिणाम नागरिकांच्या पाणीपुरवठावर होणार नाही याच्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न केलं कारण आपल्याला त्या ठिकाणी सभापती म्हणून काम करायची जबाबदारी नागरिकांनी दिलेली असताना आपण त्या जबाबदारीचं भान ठेवून काम करायला पाहिजे कोरोनाचा कालावधी होता लोकांना घरामध्ये घरातून बाहेर पडता येत नव्हतं सगळे लोक घरात असल्यामुळं पाण्याचा वापर सुद्धा प्रचंड प्रमाणात होता आणि अशा परिस्थितीमध्ये पहाटे पाच वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत मी पाणी इतके पाणी काम करत होतो अनेक अडचणी यायच्या त्या सगळ्याला सामोरं जात मी कुठलीही जाहिरात केली नाही पेपरमधून मधून कपड्यात टाकले नाही या दिवशीपासून एक दिवस आज पाणी वगैरे काय टाकलेलं नाही पण एक दिवस आज पाणी द्यायचं काम केलं त्याच्यानंतर सुद्धा एक आठवणीसाठी म्हणून सांगतो की त्या मी सभापती माझी सभापती पदाची कारकिर्द संपल्यानंतर त्याच्या पुढच्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती तयार झाली पुन्हा चार चार पाच पाच दिवस शहराला पाणी येत नव्हतं आणि म्हणून या ठिकाणच्या आमदारांनी खासदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक लावली त्या बैठकीमध्ये या शहराचा पाणी पुरवठा सुरळीत करण्याच्या संदर्भात वेगवेगळ्या सूचना वेगवेगळ्या मंडळींनी केल्या सा त्यावेळी मला बोलण्यासाठी सांगण्यात आलं त्यावेळी मी सांगितलं की या ज्या सगळ्या सूचना ज्या दीर्घ स्वरूपात पाण्याच्या समस्या दूर करण्यासाठी हे शहरासाठी होणं आवश्यकच आहे पण आजची ही मिटिंग आहे यामध्ये शहराला आता चार चार पाच पाच दिवसातून आड पाणी होतोय ते एक दिवस आड द्यायचं असेल तर काय करायचं याच्यासाठी निर्णय होणं गरजेचं आहे आणि मग मा त्याच्यासाठी माझ्याकडे काय उपाय आहे ते मी सांगितले जिल्हाधिकारी आणि तत्कालीन मुख्याधिकारी डेंगल साहेब असतील आमचे जल अभियंता देशपांडे साहेब त्या बैठकीला उपस्थित होते त्यांना त्यांनी विचारलं की अशा पद्धतीने हे जे सांगतायत ते बरोबर आहे काय त्यांनी सांगितलं बरोबर आहे बरोबर असेल तर ते सांगतील तसं करता येईल काय तर ते करता येईल मग सांगितले मग कोणताही खर्च न करता फक्त नियोजन करून जर शहराला पाणी देता शक्य असेल तर हे बाकीचं सगळं होत राहील पण हे तुम्ही करा आणि त्यावेळी सुद्धा दोन महिने उन्हाळ्याची जबाबदारी दोन हजार बावीस मध्ये माझ्याकडे दिली आणि मी तो एप्रिल आणि मे महिना सुद्धा यशस्वीपणानं एक दोन आठ पाणी द्यायचं काम केलं निश्चितपणा तुमच्याकडे जर काम करायची तयारी असेल तुमच्याकडं काही विजन असेल तर कितीही अडचणी आल्या मार्ग आणि म्हणून इचलकरंजीच्या हा प्रश्ना संदर्भात सुद्धा सभापती म्हणून मी सुरुवात या योजनेची केली त्यानंतर प्रत्येक कागद गोळा करण्यापासून या सगळ्या कामामध्ये मी सक्रिय होतो दुर्दैवानं मध्यंतरीच्या काळामध्ये त्यामध्ये राजकारण झालं आणि निमंत्रक म्हणून मी सर्वांना सोबत घेऊन त्या ठिकाणी एकत्रितपणानं काम करून शहराची भूमिका त्या ठिकाणी मांडण्याचं काम करत असताना सुद्धा विठ्ठल चोपडेला कुठेतरी श्रेय मिळत आहे म्हणून त्याला था थांबवण्यासाठी त्या ठिकाणी राजकारण करून त्याला निमंत्रक पदावरून काढून टाकण्यात आलं आणि हे पुढचं सगळं काम सुरू आहे निमंत्रक पदावरून काढण्याच्या दुःख नाही पण या निमित्तानं हा जो प्रश्न होता किंवा हा जो सगळ्यांची चाललेली चळवळ होती चा आलेलं काम कुठेतरी थांबलंय याचं दुःख मनापासून वाटतंय आहे मी आज ही मनापासून या ठिकाणी सांगतोय की इचलकर शहराला पूर्ण वेळ दररोज शुद्ध आणि मुबलक पाणी कसं द्यायचं याच्यासाठीचा माझा प्लॅन तयार आहे फक्त लोक प्रतिनिधी म्हणून अधिकार नसल्यामुळं मी त्या ठिकाणी त्याला करू शकत नाही आणि जे लोक प्रतिनिधी आहेत ते याच्यावर काहीच बोलत नाहीत त्यामुळं मी आज या ठिकाणी जाहीर करतो की मला जर संधी मिळाली मला जर या ठिकाणी या शहरातील नागरिकांनी लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची संधी दिली माझ्याकडे करे इचलकरंजी शहराला शुद्ध उपलब्ध योग्य पाणी देण्याचा माझ्याकडं सगळा फॉर्म्युला तयार आहे आणि त्याप्रमाणे मी निश्चितपणानं पाणी देईन आणि हे देण्यामध्ये जर कमी पडलो तर चार महिन्याच्या आत मी माझ्या पदाचा राजीनामा करणार म्हणून मी पुढचे पाच वर्ष दहा वर्ष घालवायचं असलं नाही माझ्याकडे तर तयार आहे मला अधिकार नाही त्यामुळे मी करू शकत नाही ज्या दिवशी मला अधिकार येईल त्या दिवशी चार महिन्याच्या आत ते जर मी केलो नाही तर मी माझ्या पदाचा राजीनामा द्यायला तयार आहे